नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मी अश्विनी तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर एकविरा माऊलीच्या दर्शनाचा व्हिडिओ शेअर करत आहे आणि जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही कसं जायचं त्याबद्दलही सांगणार आहे. तर आमच्या प्रवासाची सुरुवात ही नेरूळमधून झालेली आहे. नेरूळमधून थेट आपल्याला पनवेलला जायचं आहे, त्यामुळे पनवेल ही लोकल पकडायची आणि इथे पनवेल लोकलने आम्ही थेट पनवेलला पोहोचलो. पनवेलच्या पश्चिम साईडला आपल्याला बसने प्रवास करायचा आहे, म्हणून आम्ही पनवेल स्टेशनला उतरून पश्चिम साईडने एक छोटासा मार्ग आहे, त्या मार्गानेच सरळ चालत चाललो बस स्टॉपच्या दिशेने. जर तुम्हाला चालत नसन जायचं असेल तर आपल्याला पनवेल स्टेशनच्या बाहेरच ऑटो स्टँडही आहे. ऑटो करून तुम्ही बस स्टँडला जाऊ शकता, पण हे अंतर खूप कमी असल्यामुळे तुम्ही कोणालाही विचारून तिथे बस स्टॉपला पोहोचू शकता. तुम्ही इथे बघू शकता, हा पनवेलचा बस स्टॉप आहे आणि इथूनच आपल्याला कार्ले फाट्याला जायचं आहे. सकाळी अकरा वाजेपर्यंत जवळजवळ अर्ध्या अर्ध्या तासाला तुम्हाला इथून कार्ले फाट्याला जाण्यासाठी बस अवेलेबल होऊन जाते. तर इथूनच आम्ही लोणी ही बस पकडलेली आहे आणि त्यातूनच आम्ही प्रवास चालू केलेला आहे. लोणावळ्याला जरी जायचं ठरलं तरीही तुम्ही लोणावळा ही बसने जाऊ शकता. लोणावळ्यापासून तुम्हाला कार्ले फाटा जवळजवळ आठ ते नऊ किलोमीटर आहे, तर रिक्षा करून तुम्ही कार्ले फाट्याला जाऊ शकता. लोणावळ्यापासून कार्ले फाट्याचे ऑटोने वीस रुपये घेतले जाते आणि पनवेलपासून कार्ल्या फाट्याचे डायरेक्ट सत्त्याण्णव रुपये बसने घेतले जाते. आणि तुम्ही जर महिला असाल तर तुमचे फक्त अर्ध तिकीट घेतलं जाईल. तुम्ही इथे बघू शकता, आम्ही कार्ले फाट्याला पोहोचलो आहोत. तुम्ही हे बघू शकता, हा कार्ल्या फाट्याचा व्ह्यू आहे. कार्ल्या फाट्याच्या बाजूलाच तुम्हाला इथे रिक्षा स्टँडही आहे. कार्ल्या फाट्यापासून एकविरा माऊलीच्या देवस्थानापर्यंत जाण्यासाठी अडीच ते तीन किलोमीटर अंतर आहे आणि त्यामुळेच तुम्ही रिक्षाने प्रवास करू शकता. हे अडीच ते तीन किलोमीटर अंतर असल्यामुळे रिक्षावाले तुमच्याकडून शंभर रुपये घेतील.
आता इथूनच आपल्याला ते देवस्थानाच्या पायथ्याशी सोडतात. डोंगराच्या पायथ्यापासून ते एकविरा माऊलीच्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी तुम्हाला डोंगर चढायचा आहे. त्यासाठी पण दोन वाटा आहेत. एक तर पायऱ्या पायऱ्यांची जुनी अशी वाट आहे आणि आता हा नवीन असा रस्ता केलेला आहे, ज्याने रिक्षाने किंवा तुमच्या स्वतःच्या वाहनाने तुम्ही जाऊ शकता किंवा तुम्ही इथून चालतही जाऊ शकता. चालताना सुद्धा जास्त वेळ लागत नाही. जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं असं हे अंतर आहे. तुम्ही ह्या मार्गाने गेला तर तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. पण आम्ही सेम ऑटोनेच मंदिराच्या पायथ्यापर्यंत प्रवास केला. आम्हाला ऑटोवाल्याने डायरेक्ट मंदिराच्या पायथ्याशीच सोडलं. त्यासाठी त्यांनी आमच्याकडून जवळजवळ दीडशे रुपये घेतले. डोंगराच्या पायथ्यापासून ते मंदिराच्या थोड्याशा जवळ जाण्यासाठी ऑटोवाले जवळजवळ दीडशे रुपये घेतात. तुमचे जर स्वतःचे वाहन असेल तर तुम्ही इथे बघू शकता, इथे वाहन पार्क करायलाही जागा आहे. तर इथे पार्किंग एरिया पण आहे, जिथे तुम्ही तुमची स्वतःच्या गाड्या घेऊन येऊ शकता आणि त्या इथे पार्क करून इथून पुढे तुम्हाला चालत जायचं आहे. तसंच ऑटोवाल्यानेही आम्हाला इथे मंदिराच्या पायथ्याशी सोडलेलं आहे आणि आता आम्ही इथून पुढचा प्रवास चालतच करणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथपर्यंत रिक्षा किंवा जे स्वतःचे वाहन आहे ते तुम्ही इथे आणू शकता. आता इथून पुढचा प्रवास आपल्याला चालत करायचा आहे. तुम्ही इथे आजूबाजूला बघू शकता किती मस्त असे दुकानं आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला देवीच्या पूजेसाठी लागणारं सामान ते सुद्धा आपल्याला इथेच अवेलेबल होऊन जातं. जातानाच तुम्ही देवीच्या ओटीचं आणि पूजेसाठी जे पण सामान लागेल ते घेऊ शकता. आम्हीसुद्धा इथूनच जाताना पूजेचं सामान घेतलं आणि ओटीचं सामान घेतलं, त्याचबरोबर देवीला वेणीही घेतली.
आता ह्या दुकानांमध्ये सुद्धा तुम्हाला लोणावळ्याच्या प्रसिद्ध असे चिक्कीही भेटून जाईल. ह्या दुकानांमध्ये तुम्हाला दररोजच्या जीवनात लागणाऱ्या भरपूर अशा वस्तू इथेच मिळून जातील. पूजेचं सामान म्हणा, लहान मुलांच्या खेळणी म्हणा, सगळं काही तुम्हाला इथे भेटून जाईल. लहान मुलांसाठी एकदम आकर्षक अशा एकविरा माऊलीच्या नावाच्या टोपीही होत्या. आणि आता चालताना जर तुम्हाला ऊन वगैरे लागलेलं असेल तर तुम्ही इथे बघू शकता, मस्त असं विक्रेते आहेत जे तुम्हाला ताक, लस्सी किंवा काकडी, लिंबू पाणी देतात. आजूबाजूचा व्ह्यू तर एवढा छान आहे आणि ऊन तर अजिबात लागणार नाही, कारण सगळा एरिया हा सावलीत आहे. आता तुम्हाला चढताना काळजीपूर्वक चढायचं आहे, कारण इथे पाय स्लिप होतो. चालताना अगदी सावकाश आणि जास्त घाई करायची नाही. सगळ्यात आधी आपल्याला जर लेणी बघायची असेल तर बाहेरच तिकीट काउंटरला तुम्ही हे तिकीट काढून घेऊ शकता. आणि इथे वॉशरूम्स आहेत, हे तुम्ही बघू शकता, हे वॉशरूम आहेत. खूप स्वच्छता इथे होती. आता आम्ही इथेच बाहेर मंदिराच्या परिसरात चप्पल काढून लाईनीला लागलेलो आहोत. लाईनमध्ये असतानाच तुम्ही इथे बघू शकता, इथं लेण्यांचा व्ह्यू आणि हा डोंगराच्या पायथ्याचा व्ह्यू किती छान वाटत आहे. तर ह्या कार्ले लेणी आहेत, याच्याबद्दल मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आता आम्ही इथे दर्शनासाठी लाईनीत उभे आहोत आणि दर्शनाची प्रतीक्षा करत आहोत. तुम्ही बघू शकता इथे बाजूचा एवढा मस्त असा व्ह्यू आहे, ज्यामुळे तुम्हाला इथे काहीही कंटाळा येणार नाही. लाईनीत असताना सुद्धा तुम्ही अजिबात कंटाळणार नाही. आता इथे जे भाविक दर्शनासाठी येतात त्यांची पूर्ण अशी काळजी घेतलेली आहे. तुम्हाला जर प्यायचं पाणी लागत असेल तर हे खूप स्वच्छ असं पाणी आहे, जे आम्हीही पिलं आहे, ते तुम्ही नक्की पिऊ शकता. गरमही होत नाही कारण फॅनसुद्धा आहेत. आतमध्ये गेल्यावर तुम्हाला जर पाय दुखत असेल तर इथे बसण्यासाठीही असे व्यवस्था केलेली आहे. आणि ह्याचप्रमाणे आमचं आता दर्शन झालेलं आहे.
आतमध्ये व्हिडिओ किंवा फोटो काढायचे नाहीत. देवीच्या मूर्तीचे व्हिडिओ फोटो काढायचे नाहीत. आमचं आता इथेच दर्शन करून झालेलं आहे आणि आम्हाला इथे पालखीचाही आनंद बघता आलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता आई एकविरा माऊलीची पालखीही आम्ही बघितली. खूप मस्त असा त्यांचा जल्लोष चालू होता जो आम्ही अनुभवला. आणि मग नंतर परतीचा प्रवास चालू केला, जो आम्ही खाली उतरताना चालतच आलो. उतार असल्यामुळे तुम्हाला जपून चालायचं आहे. आणि इथे बघू शकता संध्याकाळचं किती मस्त असा व्ह्यू झालेला आहे. आणि आम्ही जवळपास मंदिराचं दर्शन झाल्यापासून ते कार्ल्या फाट्यापर्यंत सगळा प्रवास चालतच केला. अडीच ते तीन किलोमीटर आम्ही चालतच आलो. आता कार्ले फाट्यापासून तुम्हाला रात्रीचे हे बसही अवेलेबल होऊन जाईल. इथून नाही तर तुम्ही डायरेक्ट थेट लोणावळ्यापर्यंत ऑटोने जाऊ शकता. लोणावळ्यापर्यंत कार्ले फाट्यापासून ऑटोने वीस रुपये घेतात. ऑटोवाल्याला फक्त तुम्ही हे सांगायचं की तुम्हाला बस स्टॉपला सोडा किंवा स्टेशनला सोडा. स्टेशनवरूनही तुम्हाला जाता येईल. आम्हाला डायरेक्ट दादर ही बस भेटल्यामुळे आम्हाला लोकलची गरज आली नाही. आम्हाला दादर ह्या बसने नेरूळला सोडलं. आता नंतरच्या व्लॉगमध्ये मी कार्ले लेणीबद्दल माहिती सांगेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.